माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, श्रीकृष्ण जागर, कृष्णाची गवळण. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला वे तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. दही ठेवलं शिंक्यावर, म्हणे मजला दे लवकर. दही ठेवलं शिंक्यावर, म्हणे दे मला लवकर. शिंके तोडुनी माठ फोडुनी बसलाय दारात. शिंके तोडुनी माठ फोडुनी बसलाय दारात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला प्रेमाने सांगते, गोडीने सांगते, मारीन गालात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. तुला बांधीन उखळाला, दोर बांधुनी गे पायाला. तुला बांधीन रे उखळाला, दोर बांधीन रे पायाला. गर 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 उखळ ओढुनी आणले दारात. गर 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 उखळ ओढुनी आणले दारात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला प्रेमाने सांगते, गोडीने सांगते, मारीन गालात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, सद्गुरु शरण यावे, सद्गुरु शरण यावे. रंग सावळा रूप गोजिरे भरले मनात. रूप सावळे भ रूप गोजिरवाणे भरले मनात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला प्रेमाने सांगते, गोडीने सांगते, मारीन गालात. तुला प्रेमाने सांगते, गोडीने सांगते, मारीन गालात. तुला गोडीने सांगते, प्रेमाने सांगते, मारीन गालात. श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण.